नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय बातमी चांगली घेऊन आलेलो आहे. शासनामार्फत माता भगिनींच्या सन्मानाकरिता कॅप्टिव्ह मार्केट योजना राबवण्यास सुरुवात झालेली आहे. तर काय आहे ही कॅप्टिव्ह मार्केट योजना हे जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहाल. पण सर्व भगिनींकरिता ही बातमी महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे जर पुरुष बघत असणार तर आपल्या घरातील भगिनींना दाखवा आणि त्यांना शेअर करा आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला लावा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, राज्यातील माता भगिनींच्या सन्मानाकरिता राज्यामध्ये वस्त्रोद्योग विभागामार्फत कॅप्टिव्ह मार्केट योजना राबवण्यास सुरुवात झालेली आहे. या योजना अंतर्गत माता भगिनींना एक साडी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या कॅप्टिव्ह मार्केट योजना अंतर्गत अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील माता भगिनींच्या सन्मानाकरिता प्रत्येक कुटुंब याप्रमाणे दरवर्षी एक साडी मोफत देण्याकरिता वस्त्रोद्योग विभागाकडून सदर योजना सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर योजना राज्यामध्ये तब्बल चोवीस लाख ऐंशी हजार इतके अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील माता भगिनींना साड्याचा लाभ प्राप्त झालेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कापसाला मागणी वाढावी तसेच राज्यातील सूतगिरणीच्या सुताला भाव व स्थानिक यंत्रमागधारकांना रोजगार उपलब्ध व्हावा व अंत्योदय शिधापत्रिका कुटुंबातील माता भगिनीच्या सन्मानासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर योजना अंतर्गत माता भगिनींचा साड्यांचा पुरवठा करण्याकरिता अकरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत शंभर टक्के साड्यांचा पुरवठा करण्यात आलेला आहे. तर शिल्लक असणाऱ्या साड्यांना त्वरित वितरण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर साड्या लाभार्थ्यांना राशन दुकानातून प्राप्त होणार आहेत. काही ठिकाणी खराब तसेच फाटलेल्या साड्या मिळाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने खराब साड्या मिळाल्यास साड्या बदलून दिल्या जाणार आहेत. तसेच न झाल्यास लाभार्थ्यांनी शून्य दोन दोन सत्तावीस सत्तर छत्तीस बारा या नंबरवर कार्यालयीन वेळेस पावणे दहा ते सव्वा सहा या कालावधीत तक्रार करायची अथवा info at M P S C dot O R G dot in या मेलवर तक्रार करायची आहे. तर बंधू भगिनींनो, शासनामार्फत माता भगिनींच्या सन्मानासाठी कॅप्टिव्ह मार्केट योजना ही आहे की इथे या तुम्हाला साड्यांचं वाटप मोफत होणार आहे. आवडली असेल योजना तर लाईक करा, शेअर करा आणि आजच आपली साडी राशन दुकानातून प्राप्त करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.